Sevit Swad.
MasaLicha Sevit Swad दुणा, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर मज अनुभवू दे या सुख क्षणा, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर. फिरुनी पहाटे डोंगर माथा, घ्यावे काजू येथील हाता, किंवा पोफळी शिंपुनी दमता, मज आलिंगू दे रवी किरणा, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर. निसर्ग गोवत्साशी रमावे, दिवसभरी श्रम करीत रहावे, तिखट कढीने जेवून घ्यावे, मासळीचा सेवित स्वाद दुणा, इतुक्या लवकर. या मासळीचा सेवित स्वाद दुणावून एक आठवलं, ही कविता ज्या वेळेला छापली जात होती प्रेसमध्ये, चाळीस एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, तर त्यावेळेला त्याचे प्रकाशक मंगेशराव कुलकर्णी बोरकरांना म्हणाले, बोरकर बाकी सगळं चांगलं आहे, तेवढं मासळीचं तेवढं काढून टाका. बोरकर म्हणाले, माझ्या कवितेच्या पानातून मासळी काढू का, म्हणजे वास वगैरे येतो की काय माझ्या कवितेच्या पानात. पण कल्पना करा की तीस चाळीस वर्षापूर्वी कविता किती शाकाहारी होती. तांबे आरोग्य भवन तांबे आरोग्य भवनातलं ताट हे आपलं आदर्श जेवण होतं आणि पवित्र वगैरे. तिथे मासळी आल्याबरोबर धर्मच गेला होता. स्वाद दुणा इतुक्या लवकर, रेंदेराचे ऐकत गान, भानहीन मज मोडून मान, चुडतांच्या शेजेवर पडून, भोगू दे मूक निस्तब्धपणा, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर. रात्री समयीशी वाचावी ज्ञानेशाची अमृत ओवी, कविता स्नेहे वात जळावी, उजळीत मनाचा द्वैतपणा, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर. फूल पाखरे अनंत माझी बनुनी, मी सेवावी ताजी, हृत्सुमने आनंदा माझी, नाचवीत पांथांच्या नयना, इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर. मज अनुभवू दे या सुख क्षणा, इतुक्या लवकर येईन मरणा.